राज्य रस्ता सुरक्षा अभियानाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयापासून जनजागृती रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी हिरवी झेंडी दाखवून केली रॅलीस सुरुवात. जालन्यात राज्य रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. एक ते एकतीस जानेवारी दरम्यान हे अभियान होणार आहे. आज दिनांक दोन रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जालन्याच्या वतीनं आयोजित रस्ता सुरक्षा रथ अभियान आणि रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, महानगरपालिका उपायुक्त नंदा गायकवाड, स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीचे संचालक सुधीर हजारे यांची प्रमुख उपस्थिती होती. रस्ता सुरक्षा रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात होऊन मोतीबाग, औरंगाबाद, चौफुली मार्गे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय इथं रॅलीचा समारोप करण्यात आलाय. यावेळी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन कृष्णा चिंतल, मोटर वाहन निरीक्षक भीमराज नागरे, सुनील चव्हाण, अनिल कदम, नितीन पाटील, संजीवनी चोपडे, अमोल राजपूत, राजकुमार मुंडे, कर्मचारी शरद जोशी, आसाराम घुले यांच्यासह कार्यालयातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अ, रस्ता सुरक्षा अभियान हा एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीमध्ये असणारे आणि विविध उपक्रम या अ, महिनाभरामध्ये सगळीकडे ठेवले आहेत. जास्तीत जास्त सहभाग रोड सेफ्टीच्या अनुषंगाने अ, नागरिकांनी कोणत्या गोष्टींची खबरदारी घेणे गरजेचं आहे याबाबत प्रचार प्रसिद्धी याच्यामध्ये करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं प्रशासनामार्फत ज्या योजना राबवणं आवश्यक आहे, ज्या गोष्टींचा अ, उपाययोजना केल्यानंतर अपघाताची संख्या कमी होऊ शकते, त्याचं देखील नियोजन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. मागील वर्षीच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून अ, साधारणतः साडेतीन ते चार कोटी अ, हे अ, या वर्षीच्या उपाययोजनांसाठी देण्यात आलेले आहेत. नवीन उपाययोजना आपण घेतोय. जे नवीन झालेले रस्ते आहेत जालना शहरामध्ये तालुक्यांना कनेक्ट करणारे, तर त्यामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना या करण्यात येतील आणि यावर्षी देखील त्याच पद्धतीचं नियोजन करण्यात आलं आहे.
नमस्कार. दरवर्षी केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून राष्ट्रीय आणि राज्य रस्ता सुरक्षा अभियान हा राबवला जातो. पूर्वी रस्ता सुरक्षा सप्ताह राबवला जायचा, दोन हजार वीस पासून हा पूर्ण महिना राबवला जातो. तर यावर्षी एक तारखेपासून एकतीस जानेवारी पर्यंत राष्ट्रीय आणि राज्य रस्ता सुरक्षा अभियान हा राबवला जात आहे. त्याचं आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते आपण औपचारिक उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एक रस्ता सुरक्षा दिनदर्शिका आणि एक पुस्तक चे विमोचन केलेले आहे आणि एक रस्ता सुरक्षा जनजागृती नागरिकांना शहरातील व्हावं म्हणून एक वाहनांची रॅली काढलेली आहे. तर त्या रॅलीला साहेबांनी हिरवा कंदील देऊन औपचारिकदृष्ट्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलेलं आहे.
हा कार्यक्रम एक जानेवारी पासून एकतीस जानेवारीपर्यंत निरंतरपणे घेण्यात येईल. राज्य शासन परिवहन विभागाने महिनाभरासाठी विभागाच्या राज्यातील सर्व घटकांना, त्याच्यात शिक्षण विभाग आहे, शाळा आहे, ट्रक चालक, बस चालक आणि वाहन चालवणाऱ्या आणि रस्ता वापरणाऱ्या सर्व घटकांच्या सुरक्षिततेसाठी आपण ज्या विविध उपाययोजना राबवतो आणि मोटर वाहन कायदा हे रस्ता सुरक्षेसाठी आपण राबवतो, त्याच्या संदर्भात जनजागृती आणि लोकसहभागासाठी हा अभियान आपण राबवतो. तर आपल्या सर्व नागरिकांना <clears throat> आपल्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो की वाहन चालवताना मोटरसायकल, दुचाकी स्वारांनी हेल्मेटचा वापर करावा. यावर्षीची शासनाची थीम जी आहे ती केअर, काळजी, परवाह ही आहे. सर्वांनी स्वतःच्या जीविताची काळजी घेणे, आपल्या रस्त्यात काम जे इतर पादचारी आणि वाहन चालवणारे इतर रोड युजर्स आहेत त्यांच्या जीविताची काळजी करणे आणि आपल्या कुटुंबियाची काळजी करणे, यासाठी रस्ता सुरक्षा उपायांचा अवलंब करावा. हेल्मेटचा वापर करावा टू व्हीलर चालवताना, सीट बेल्टचा वापर करावा कार चालवताना. सीट बेल्ट वापरण्यामुळे कार अपघातात मृत्युमुखी होणाऱ्यांची संख्या ही साठ टक्क्यांनी कमी होते, हे स्टॅटिस्टिक्स आहेत. तर रस्ता सुरक्षा संदर्भात, रस्ते अपघातासंदर्भात लोकांना माहिती मिळावी, लोकांचे होत असणाऱ्या अपघाताबद्दल आपण स्वतःच्या सहभागातून सुरक्षितता कशी पाळता येईल याबाबत लोकांना जागरूक करावे म्हणून हा अभियान राबवला जातो. त्यासाठी हा कार्यक्रम आज आयोजित केला.
काय नाव आपलं सर आणि पद?
मी चंद्रमोहन कृष्णा चिंतल, सहाय्यक प्रादेशिक अधिकारी, प्रभारी उपप्रादेशिक अधिकारी, Jalna.